आंध्र प्रदेशमध्ये आता नुकतीच एक धक्कादायक घटना घडून आली आहे. एक सहा वर्षाचा चिमुकला हा कराटे क्लासला जात असताना पाठीमागून येणाऱ्या कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केल्याची बातमी समोर आली आहे आणि हा video P T I news एजन्सीने share केला असून तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, मुलाचे नाव कार्तिकेयन असून अवघ्या सहा वर्षाचा हा चिमुकला नेहमीप्रमाणे क्लासला निघाला होता. तो पुढे जात असतानाच पाठीमागून पाच ते सहा कुत्र्यांच्या झुंडीने त्याच्यावर भुंकण्यास सुरुवात केली. त्यामुळे हा चिमुकला घाबरून पळू लागला. अशावेळी त्या पाचही कुत्र्यांनी त्याचा पाठलाग केला व त्याचा चावा घेतला. चावा घेतल्यानंतर त्या चिमुकल्याला तेथे लोळवले देखील. अशातच सुदैवानं तिथे दुचाकीवाला आला आणि त्याने त्या चिमुकल्याला वाचवले. ही घटना संपतनगर शिवमंदिर भागात येथे घडली असून या घटनेमुळे परिसरात कुत्र्यांची दहशत वाढली असून याआधी या कुत्र्यांचे हल्ले होत असल्याचे नागरिकांनी म्हटले आहे. त्यामुळे या भटक्या कुत्र्यावर आळा घालण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. कार्तिकेयन हा सहा वर्षाचा चिमुकला गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच या sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.